हाय फ्रेंड्स, व्हिडिओ बघताय ना, बघायलाच पाहिजे. चला तर मग आज आपण बघणार आहोत की नॅन्सीचा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही हैदराबादवरून गावाला चाललो आहे. नॅन्सीची खूप दिवसांची इच्छा होती की गावाला जायची, ती आज तिची पूर्ण होणार आहे. आम्ही आज फायनली गावाला निघालो आहे. पहिला व्हिडिओ शूट नाही केला, तिला ॲटोमध्ये बसायचं होतं, नंतर बसमध्ये बसायचं होतं. खूप दिवसापासून म्हणत होती की मला ॲटोमध्ये बसायचं आहे, बसमध्ये बसायचं आहे, त्यासाठी ती गावाला जायचं म्हणत होती. आणि आम्ही फायनली आज गावाला निघालो आहे. आणि सुरुवातीचं काय शूट करायचं लक्षात नसल्यामुळे डायरेक्ट बसमधलं शूटिंग घेतलं आहे. चला तर मग बघूया नॅन्सी कशी गप्पा मारते ती. नॅन्सी म्हणते, मम्मा मला बसमधून खूप काय काय दिसते. आणि ती पूर्ण रात्रभर झोपलीसुद्धा नाही. तिला एवढा आनंद झाला होता की गावाला निघाले म्हणून. आणि गावी गेल्यावर तर मग काही सांगूच नका. आणि ती पूर्ण रात्रभर जागी होती. मला येत होती झोप आणि नॅन्सी काही झोपली नाही, तिच्यामुळे माझी पण झोप नाही झाली. अशा तऱ्हेनं नॅन्सीनं ट्रॅव्हलिंग केलं पूर्ण रात्रभर नॉनस्टॉप जागीच होती. नॅन्सीला बसमध्ये काही प्रवास सहन होत नव्हता, तिला जरा मळमळत वगैरे होतं. मधूनच म्हणायची, मम्मा मला मळमळते, उलटी येते, मी झोपायला नको. मी झोप म्हणायची, झोपली की जाते उलटी वगैरे, पण तिनं काय ऐकलं नाही. कंटिन्यू बाहेर बघत बसली नॉनस्टॉप. खूप स्टॅमिना आहे बाबा तिचा. रात्रभर बाहेर बघत होती काय दिसलं आणि काय नवीन दिसलं का मला उठवायची, मम्मा बघ. हे बस स्टँडवरती थांबल्यानंतरचा व्हिडिओ शूट केला होता आणि तिथं मग हिचं शूटिंग घेतलेलं बस थांबल्यानंतर. पूर्ण रात्रभरच जागी होती, माझ्याशी गप्पा मारत होती. तिचे पप्पा झोपले होते. पूर्ण बसमध्ये सगळी शांतता होती आणि हिचं एकटीचाच गोंधळ चालू होता. बडबड बडबड चालूच होती हिची.
नैन्शा, कुठे चालले तू? गावाला? होय. कोणत्या गावाला चालली? गार्डीला. तुला खुश झाले? होय. ओके. किती दिवस राहणार आहेस? थोडंच राहणार आहे, जास्त नाही आहे का? एवढं राहणार आहे? तुला गावाला राहायला आवडतं? ओके. बाहेरचं छान दिसतंय का ग? होय. हा, बघ किती छान छान दिसते. तुला बसमध्ये बसायला आवडतं? ओके. म्हणून आली का तू बसमधून? ओके. आता कोणाकोणाच्या गावाला जाणार आहे तू? गार्डीला. ओके. नंतर परत गार्डीतून ताईकड? होय. ओके. तुला खुश आहे, हॅप्पी आहे तू? हॅप्पी आहेस? Are you happy? Yes, I am happy. Okay, very good पिलू.
तुला दाखवायचं? थांब की आपण शूटिंग घेऊ. आपण सगळ्यांना सांगूया मी गावाला चाललोय. बघा, तुझं व्हिडिओ यूट्यूबला टाकते ना मी. आपण त्यांना सांगूया मी गावाला आले म्हणून, ऑन the way आहे. फायनली मी गावाला यायला लागले आजीकडं. कुणाकडे चालली तू? आजीकडे चालले. ओके. तू खूप मस्ती करणार आहे गावाला गेल्यावर? होय. मग काय करणार आहेस? होय. अंधार असल्यामुळे जास्त दिसत नाही का पिवड्या? ओके, ठीक आहे. मग माझा फोन नाही आला. हां, मला आला होता की आता आजीचा फोन, मावशीचा फोन, मामीचा फोन. मी त्यांना सांगितलं बसमध्ये बसलो आम्ही, नॅन्सीला घेऊन यायला लागले गावाला. हां, नॅन्सीची इच्छा कंप्लीट झाली. तिला ॲटोमध्ये बसायचं होतं आणि बसमध्ये बसायचं होतं. पहिला रिक्षात बसली. बसली का नाही तू? बसली होती. आणि आता कशात बसायला लागली तू? बसमध्ये. ओके. तुला खूप दिवसापासून बसायचं होतं ना बसमध्ये आणि रिक्षामध्ये? ठीक आहे, ओके. आता आपण पोहोचल्यानंतर व्हिडिओ काढू. ओके, चला, बाय. बाय म्हण. सकाळी काढतो म्हणा आता video. Bye bye, good night, see you tomorrow म्हणा. Sweet dream. हां, सी you tomorrow. Okay.
नैन्शूच्या आणि माझ्या गप्पा मारून झाल्या आणि तुम्ही ऐकलंच असेल ती कशी मला रिस्पॉन्स करते मी विचारेल तसं. आणि गावाला राहायला खूप आवडते म्हणते. हे बघा, हे सोलापूरमधील शूटिंग आहे. पहाटेचे 4 वाजता सोलापूरमध्ये बस आली आणि आम्ही हैदराबादमधून रात्री 9:30ला बसलो होतो. हैदराबाद टू पंढरपूर आमची बस होती आणि पंढरपूरनंतर आमच्या गावाला जायला दुसरी बस पकडून गेलो. आम्ही चाललो आहे गावाला, म्हणजे नॅन्सीच्या पप्पांच्या गावाला. त्यांचं गाव आहे गारडी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. आणि मग आम्ही गावाला चाललो आहे आणि नॅन्सी खूप खुश आहे आजी बाबाकडे चालले म्हणून. हे आहे बघा सोलापूरचं बस स्टँड आणि बस स्टँडमधून हे दिसते आता. बस निघाली बाहेर, तिथं थांबते, 10-15 मिनटं थांबले आणि तिथून निघालो आहे आता बसमध्ये. आता छत्रपती शिवाजी महाराज चौकातून निघताना नैन्शू ते शिवाजी महाराजांचा पुतळा बघून लगेच म्हणते छत्रपती शिवाजी महाराज की. तिचं आणि पप्पाचं चालूच होतं घोषणा द्यायचं दोघांचं. आणि मग तिथून मग पंढरपूरला यायला 2 तास लागतात. पहाटेचे 4 बस जरा लवकर चालली होती ह्यावेळेस. प्रत्येक वेळेस ट्रॅफिक वगैरे असते, ह्यावेळेस ट्रॅफिक.
जय जय.
व्हेरी गुड पिलू. आता शिवजयंती.
अशा प्रकारे नैंशी आणि नैंशीचे पप्पा पहाटेचे तयार असतात.
कसली थंडी वाजते पहाटेची, गार गार वाजते पिलू.
छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि संभाजी महाराज.
खाली झोप ना.
यांनी घोषणा देईपर्यंत बस निघाली सोलापूरच्या बाहेर आणि आम्ही निघालो आता पंढरपूरच्या दिशेनं. पंढरपूरला पोहोचेल बस. आणि हे सोलापूरच्या बाहेर सोलापूर युनिव्हर्सिटीच्या समोरचं हे दृश्य आहे.
मोहळ आले मोहळ पिलू.
पहाटेच्या वेळेस जरा अंधार होता, त्यामुळे एवढं काही दिसत नाही. हा सोलापूर. फायनली आम्ही पंढरपूरला पोचलो. 5:30ला पंढरपूरमध्ये आलो आणि इथून आता नैंशीच्या पप्पाच्या गावाला जायचं म्हणजेच पार्टीला जायचं. आम्ही आता बसमधून जाणार गाडीला आणि महूदमध्ये उतरणार आणि तिथं नैंशीचे काका आणि आजोबा न्यायला येणार आम्हाला आणि मग तिथून आम्ही घरी जाणार. असा होता नैंशीचा रात्रभर गोंधळ प्रवासामध्ये, बोलणं चालणं, रात्रभर जागीच होती ती पूर्ण रात्रभर. तिला खूप छान वाटलं आणि खूप दिवसांनी प्रवास केला. तिची खूप दिवसापासूनची इच्छा होती की बसमधून गावाला जायची. तिला ट्रॅव्हल्समध्ये आवडत नाही. तिच्या हट्टासाठी आम्ही बसने आलो आणि फायनली आम्ही आता पंढरपूरमधून पण निघालो आहे. हे पंढरपूरच्या बाहेरचं आहे, पंढरपूरच्या बस स्टँडच्या बाहेरचं हे शूटिंग आहे. आणि आता आम्ही कराड रोडने निघालो आहे.
कुठे आलीस तू? गावाला आले? आता सकाळच्या 6 वाजलेत, आम्ही महूदमध्ये पोहोचलोय म्हणा. इकडे बघ, महूदमध्ये पोहोचले. इथं सगळे दुकानं वगैरे बंद आहेत आता.
आम्ही महूदमध्ये पोचलो तेव्हा सकाळच्या 6 वाजल्या होत्या. त्यावेळेस पण अंधारच होता. आता उन्हाळा चालू व्हायला लागला, त्यामुळं अंधारच राहतोय. 7 वाजता बहुतेक उजेड पडतोय जरासा. आणि इथं तुम्ही बघू शकता सगळे दुकानं वगैरे बंद आहेत, बस स्टँडवरती कोणीही नाही. आणि त्यानंतर मग इकडं झाडायचं वगैरे चालू आहे, माणसं व्यायाम वगैरे करायला जातात. खूप छान वाटतंय सकाळ सकाळचं. आम्ही महूदमध्ये पोचलो. फायनली आम्ही आता महूदमध्ये पोचलो आहे. घरातली घ्यायला येतील आणि आम्ही जातोय. बघा एवढ्या सकाळी दुकान वगैरे काहीच उघडं नाही. आम्ही तिथे उभा राहिलो होतो. हे शेतकरी कामगार पक्ष निवडणूक कार्यालय महूद, इथे आम्ही उभा राहिलो होतो घरातले येईपर्यंत. आणि आता घरातले आल्यानंतर जायचं मग.
आणि नैन्शूला बसमध्ये मळमळ करत होतं. रात्रभर ती जागी होती, झोप वगैरे झाली नाही, ॲसिडिटी झाल्यासारखं झालं होतं, म्हणून तिने सकाळ सकाळी लॉलीपॉपवर ताव मारला आहे. लॉलीपॉप खात उभा राहिली. मी पण दिलं, कारण उलटी होण्यापेक्षा तरी लॉलीपॉप खाल्लेलं ओके, म्हणून तिला लॉलीपॉप दिलं. आणि ती खूप खुश आहे आणि ती म्हणते आता मी घरी जाणार आहे, घरी गेल्यानंतर परीबरोबर खेळणार आहे. ती डान्स वगैरे करते आहे घरी आले या खुशीत. आणि ही घरी आल्यानंतर आंघोळ वगैरे फ्रेश वगैरे होऊन नैन्शूनं काही खायला प्यायचं नाव नाही, पण खेळायचं नाव आहे, कारण खूप दिवसातनं परीला भेटलं आणि परीला पण नैन्शी आल्यामुळं खूप आनंद झाला आहे. आणि दोघी नुसत्या खेळण्यातच दंगदुंग आहेत, ते दोघींचं कुणाकडं लक्ष नाही काय नाही, त्यांचं तेच आनंद व्यक्त करतात. आणि मग नैन्शी अशा तऱ्हेनं गावाला आली. तुम्हाला कसं वाटलं नैन्शीचं ट्रॅव्हलिंगचा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुम्हाला.